नमस्कार मित्रांनो, मला म्हणजे केस गळणीचा त्रास इतका वाढलेला होता मित्रांनो, काय सांग. म्हणजे बघा तुम्ही, असे केस इतके पातळ झाले आणि तसे जागजागी असे टक्कल पडल्यासारखे झालेले होते मित्रांनो. पण याचं कारण काय लक्षात येतच नव्हतं माझ्या. मग हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, बघू शकता मी म्हणजे त्याच्यावर आपले म्हणजे ते आयुर्वेदिक तेल वगैरे ते लावून बघितले केस गळती थांबण्यासाठी आपले. पण मित्रांनो त्याचा काहीच म्हणजे त्याच्यावर परिणाम झालेला नाही. केस इतके आपले विचारल्यावर त्या कंगव्याला इतके केस असे लई केस गळायला लागले मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. सहज एक विचार केला, म्हणलं आपण तेल आहे ना खोबऱ्याचं कोणतंही असो ते लावणं बंद करून बघितलं. 2-3 दिवस लावलं नाही, म्हणजे ते लावलंच नाही, 15 दिवस नाही लावलं, लावलं मग केस गळायचे बंद झाले. केसच गळायचा त्रास, केस गळायचा त्रास होता, एक केस गळायला नाही कंप्लीट. आता मित्रांनो 1 महिना झाला ते लावलंच नाही आणि अजिबातच केस गळायला, म्हणजे केसच असा असा गळायला आपल्या दिसायलाच तयार नव्हता. असं कंगवा फिरावला, केस बारीकच होते, एकदम बारीक केस केलेले होते, मशीन मारलेली होती, म्हणजे बारीक केले केस. आणि 1 महिना 1.5 महिना ते लावूनच बंद करून टाकलं. म्हणजे आपल्याला जसा त्याचा परिणाम आपल्याला समजला, म्हणजे केस गळणं बंद झाले, तेल लावल्यावरच केस गळायचे, तेल लावणं बंदच करून टाकलं मित्र. 1.5 महिना तेलच लावलं नाही, त्याच्यानंतर बी तेल म्हणजे मी लावलंच नाही मित्रांनो. माझं एक सांगणं आहे, याचे केस जास्त गळत असतील, कोणी असू दे, हां जेंट्स असू लेडीज असू, कोणाचे केस गळत असले पण त्यांनी 10-15 दिवस तरी हा प्रयोग आपला बरोबर म्हणावा लागेल, कारण की आपल्याला जे स्वतःला अनुभव आलेला आहे तेच मी तुम्हाला शेअर करत आहे मित्रांनो. आणि 10-15 दिवस तरी तुम्ही तेल ज्याचे केस गळत असेल तिनेच फक्त करावा हा उपाय. हां. ते.